कल्याणचे खासदार shrikantshinde महेश गायकवाड यांची भेट घेण्यासाठी आता ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दाखल झालेत. काल रात्री देखील समर्थकांनी महेश गायकवाड यांची भेट घेतलेली होती. ही मोठी बातमी आपण या क्षणाची बघतोय. कल्याणचे खासदार shrikantshinde आता महेश गायकवाड यांना भेटण्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये पोहोचलेत. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये महेश गायकवाड यांच्यावरती आता उपचार सुरू आहेत आणि त्यांची भेट घेण्यासाठी स्वतः shrikantshinde या ठिकाणी दाखल झालेत. तर भाजपाचे आमदार ganpatgaikwad यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केलाय, त्यामुळे त्यांना ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज, आपण पाहतोय तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, मात्र आता स्वतः shrikantshinde ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहेत. सविस्तर माहिती.
नक्कीच आपण पाहतोय की महेश गाय गायकवाड यांच्यावर जो गोळीबार झाला होता त्यातनं त्यांना ज्युपिटर उपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं आहे. जवळपास चार गोळ्या या त्यांना लागल्या होत्या आणि याच संदर्भात त्यांची प्रकृती ही देखील नाजूक असल्याची माहिती मिळताच त्या ठिकाणी आता shrikantshinde हे देखील दाखल झालेले आहेत. अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. त्यामुळे shrikantshinde हे स्वतः त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांच्या एकूणच होणाऱ्या त्यांच्यावर शस्त्रक्रिये संदर्भातली देखील माहिती घेतली जात आहे. तर दुसरीकडे हिल पोलीस लाईन बाहेर या ठिकाणी शिवसेना शिवसैनिक मोठ्या प्रमाणात जमलेले आहे. शिवसैनिक आक्रमक आहेत आणि जो घडलेला प्रकार आहे हा चुकीचा आहे. जर का चौकशीसाठी किंवा चर्चेसाठी बोलवलं होतं तर मग त्यांना रिव्हॉल्वर घेऊन आतमध्ये बसायला का दिलं असा सवाल हा शिवसैनिकांकडनं उपस्थित केला जात आहे. थोड्याच वेळात ganpatgaikwad यांना येथील कोर्टात हजर केलं जाईल. व्ही सीद्वारे ही संपूर्ण त्यांची सुनावणी होणार आहे आणि त्यातून कोर्ट आता किती पुढची तारीख देतं चौकशी संदर्भातली हे पाहणं महत्त्वाचं आहे. याच ठिकाणी माझ्या मागे आपण पाहू शकता की अतिरिक्त पोलीस आयुक्त ठाणे पंजाबराव उगले या ठिकाणी आलेले आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे महिला शिवसैनिक हे देखील या ठिकाणी जमलेले आहेत. थोड्याच वेळात ते त्यांचं निवेदन हे या ठिकाणी पोलिसांना दिलं जाईल. यांच्या निवेदनातनं प्रामुख्याने एकच मागणी आहे, ती म्हणजे ganpatgaikwad यांनी जी केलेलं कृत्य आहे हे चुकीचं आहे आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई ही केली जावी. ज्या पद्धतीने हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे त्याचा निषेध देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता पोलीस पुढ पुढील ॲक्शन काय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसने या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी नेमलेली आहे. शिवसेनेचे आमदार देखील या संपूर्ण कृत्यामुळे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. जर विसंवाद होता तर तो संवादातनं हा मार्ग निघाला असता, मात्र दुसरीकडे अशा प्रकारचं टोकाचं पाऊल उचलायला नको होतं अशी मागणी ही शिवसैनिकांकडून केली जात आहे.
निश्चितच सूरज, परंतु तुम्ही आता पोलीस ठाण्याच्या बाहेर आहात, तर या प्रकरणासंदर्भातली आणखी काय माहिती, आणखी काय अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली आहे?
नक्कीच ही घटना जी आहे ती साडेदहाच्या अकराच्या सुमारासची आहे. आपण पाहू शकता की जे समोरचं पोलीस स्टेशनचं मेन वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचं कॅबिन आहे अनिल जगताप यांचं, त्यांच्याच या कार्यालयात ही संपूर्ण चर्चा होत होती आणि याच वेळी जो वाद आहे तो विकोपाला गेला होता आणि त्यावेळी महेश गायकवाड यांच्या अंगावरती गणेश गायकवाड हे धावून गेले होते आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. याकडे आपण पाहिलं तर आमदार गायकवाड यांचं म्हणणं आहे की माझ्या मुलाला धक्काबुक्की झाली, त्यानंतर हे संपूर्ण मी पाऊल उचलल्याचं ते सांगत आहेत. मात्र दुसरीकडे त्यांनी केलेल्या कुठल्याही कृत्याचा त्यांना पश्चाताप नसल्याचं त्यांनी स्वतः माध्यमांना येऊन सांगितलेलं आहे. एकूणच काल रात्री या घटनेनंतर पोलिसांनी पंचनामा जो आहे तो केलेला आहे. या स्थानकातली जे सी सी टी व्ही आहेत ते देखील पुरावा म्हणून ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकूणच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही पोलीस करताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी स्वतः अतिरिक्त पोलीस आयुक्त ठाणे पंजाबराव उगले दाखल झालेले आहेत आणि सविस्तर तपास आणि चौकशी याची आढावा ते घेताना पाहायला मिळत आहेत. सेजल.
निश्चितच धन्यवाद सूरज दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी. आता वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे.